शरद पवारांची भीती फडणवीसांनी पूर्ण संपवून टाकली. लालुंग चालन करायचं म्हणजे किती करायचं धर्मांध मुसलमानांचं? की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना फाईल सही करण्यापूर्वी नेहमी विचार करायची की फडणवीस ही फाईल कशी स्कॅन करते.
तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी जो होता पवारां पवार सेंट्रिक जे राजकारण होतं महाराष्ट्राचं ते कुठेतरी आता शिफ्ट झालेलं आहे आणि महाराष्ट्राला पण ते दिसतंय की गेल्या पाच सात वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये आपण म्हणू की कुठेतरी फडणवीसांचा उदय आणि त्यांचं पवारांचं राजकारणावर सिस्टमॅटिकली प्रहार करणं किंवा जी नीती सगळी पवारांनी अवलंबली होती म्हणजे सहकार क्षेत्र किंवा संस्थात्मक राजकारण, त्या राजकारणात फडणवीस उतरले आणि त्यांनी त्याला सुरुंग लावायला सुरुवात केली. तुम्हाला असं वाटतं की ही निवडणुकीचा जो निकाल होता तो म्हणजे पवार युग किंवा पवारांचं राजकारण हे संपतंय आणि देवेंद्र फडणवीसांचं नवीन युग सुरू होत आहे?
राजकारणात संपतं किंवा सुरू होतं असं नसतं, राजकारणात प्रभाव असतो. शरद पवारांचा प्रभाव हा शब्द मोठा होईल, शरद पवारांची भीती, शरद पवारांची भीती फडणवीसांनी पूर्ण संपवून टाकली. म्हणजे मगाशी जसं मी म्हटलं की ही ऑफ the record मला माहिती आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना फाईल सही करण्यापूर्वी नेहमी विचार करायची की फडणवीस ही फाईल कशी स्कॅन करते, आणि ते चार लोकांची त्यांच्या बोलायचे की हे फडणवीस ही फाईल वाचेल तेव्हा काय. ही अशा प्रकारची स्वतःची एक राजकारणावर नैतिक भीती तयार करणं किंवा ती नॅचरली होत जाणं, शरद पवारांची नो डाऊट ती होती आणि ती आता संपली. त्याला वेगवेगळी कारणे आहेत. फडणवीसांच्या नेतृत्वाच्या उदयाला स्थलकाल परिस्थिती खूप सारे घटक कारणीभूत आहेत. एकतर सत्तरीच्या दशकात जेव्हा शरद पवारांनी काँग्रेस पक्ष फोडला स्वतःच्या महत्वाकांक्षेसाठी म्हणा किंवा ते त्याचं जस्टिफिकेशन जे काही ते त्यांच्या मुलाखती देत असतात की तरुण लोक सांगत होते, कोणीतरी मला हे सांगितलं, खूप लोकांनी, त्याच्यावर मी आता काही वेळ नाही घालवत. तो तिथे काँग्रेस फोडल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण जे चौकोनी झालं ते आजही चौकोनीच आहे. म्हणजे ते दरवेळेस कुणीतरी थोडं षटकोनी, सप्तकोनी, अष्टकोनी करायचा प्रयत्न करतं, पण ते होत नाही. म्हणजे राज ठाकरेंनी सुद्धा तो प्रयत्न केला, तो पाचवा कोण असेल का, किंवा प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून एक वेगळा अजून अँगल त्यात आणायचा प्रयत्न केला का, तर माझ्या माझ्या आकलनानुसार ते चौकोनीच आहे आणि ते चौकोनीच राहत आहे. त्यामुळे एक मोठा नेता राईज होणं, जसं उत्तर प्रदेशमध्ये योगी होताना दिसतात किंवा बंगालमध्ये ममता आहेत, जयललिता होत्या, खूप मोठं नेतृत्व होतं.
तशा प्रकारचं महाराष्ट्राला निर म्हणजे नॅचरल एककलमी निर नेतृत्व मिळणं हे त्या सत्तरीच्या दशकापासून आज म्हणजे गेले चाळीस पन्नास वर्ष हे अवघड झालेलं आहे. कारण सगळ्यांचे चौथे सुभे आहेत, मतदारसंघ महाराष्ट्राचा तर विचार तुम्हाला विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र असा न करता तो मतदारसंघ निहायच करावा लागतो. म्हणजे खूप इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग स्टॅटिस्टिक आहेत या इलेक्शनमध्ये. म्हणजे जर तुम्ही बघितलात तर जे तीस मतदारसंघ ज्यांच्या आधारावर मावीय स्वतःचं सरकार बनवण्याचा प्रयत्न करत होती ते मुस्लिम बहुल आहेत, जिथे मुसलमानांची एकगठ्ठा मतं पडतात आणि त्या मुसलमान एकगठ्ठा मुस्लिम मतांसाठी मग धर्मांध मुसलमानांचं वाटेल तसं चाल लांगुल चालन करायचं, जे राजीव गांधींपासून सुरू झालं आणि इकडे संभाजीनगर नामांतरण झाल्यानंतर सुद्धा लोक म्हणतात आम्ही औरंगजेबाचं नाव वापरणार. अरे कसं काय चालेल? याने महाराष्ट्राचा म्हणजे तीच देवगिरी आहे जिथून महाराष्ट्राची राजकन्या सगळ्यात पहिल्यांदा अल्लाउद्दीन खिलजीने पळवून नेली, तिचा मानभंग केला. आणि तेच संभाजी महाराज जो महाराष्ट्राचा राजपुत्र ज्याचे हलहाल करून औरंगजेबाने मारले, आपल्याला काही वाटत नाही. लालुंग चालन करायचं म्हणजे किती करायचं धर्मांध मुसलमानांचं, मग ते का करायचं, मग ते शाहबानूच्या केसमध्ये का करायचं, ते बाबरी मशिदीच्या बाबतीत का करायचं, ते ज्ञानवापीच्या बाबत का करायचं, तर एक गठ्ठा मतं मिळतात. हा पूर्ण नॅरेटिव्ह तुटलाय. तुम्ही अनालिसिस करा, महायुतीला या तीस पस्तीस मतदारसंघांमध्ये पडलेला जो वोट वोटशेअर आहे, ज्या मतदारसंघात आपण आहोत, कालिदास कोळंबकरांचा वडाळ्याचा मतदारसंघ, तीस हजाराहून अधिक एक गठ्ठा मुस्लिम मत आहे. मग ती पडली की नाही पडली? मग जर ती पडली तर ती विरोधात का नाही गेली? या सगळ्याचा विचार करत असताना तुम्हाला फडणवीस आणि फडणवीसांची इकोसिस्टम ह्याचा तपशीलवार विचार करावा लागतो. मग तुमच्या लक्षात येतं की पवारांचं राजकारण, मग ते सहकाराचं असो, ते त्यांच्या राजकीय दबदब्याचं असो, मग ते पुण्याचं असो, मग ते पुणे जिल्ह्याचं असो, मग ते मुंबईचं असो, मग ते यशवंतराव चव्हाण सेंटरचं असो, मुंबई महानगरपालिकेचं असो, वीट अन वीट वाजवली गेली. धाड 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 सगळे पडले. आणि ही मोठी प्रक्रिया आहे आणि त्याला जेवढी फडणवीसांनी आणि फडणवीसांच्या इकोसिस्टमनी लावलेली ताकद कारणीभूत आहे, तेवढंच पवारांचं घराण्याचं राजकारण सुद्धा कारणीभूत आहे. टिळकांचं फार सुंदर वाक्य आहे म्हणजे की एकाच घराण्यात सगळे महापुरुष कसे जन्माला येतील.
पण नाही लक्षात येत ना हे, आपल्या बाब्याचा आपल्या इतका वकूब नाही हे बापाला काकाला नाही येत लक्षात. कारण जे काही आपण कमावलं इतके कष्ट करून, ही मोठी माणसं असतात. म्हणजे मी काही शरद पवारांचा उपमर्द करू इच्छित नाही. त्यावेळेस काटेवाडीसारख्या गावातनं येऊन स्वतःचं राजकीय एक अस्तित्व उभं करणं वगैरे, आणि मग पुन्हा सुप्रियाच, मग पुन्हा पुतण्याच, मग आत्ता युगेंद्रच, मग रोहित, मग आर आर पाटलांचा मुलगाच. यातनं काय होतं, यातनं राज राजकारणातले काही जेन्युअन फोर्सेस असतात. म्हणजे चंदगडला एक अपक्ष आमदार सडनली निवडून आलाय बघा, तो का आलाय? तर तिथे त्याच्या नेतृत्वाची गरज होती म्हणून लोकांनी त्याला निवडून दिलंय. परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबाचा आहे, तुमच्या रक्ताचा आहे, तुमचा नात्याचा आहे म्हणून जेव्हा नेतृत्व लादता त्यावेळेस तुमच्या प्रभावामुळे ती माणसं निवडून येतात, ती विधानसभेत येतात, त्यांना महत्त्वाच्या जागा मिळतात, सगळं होतं. परंतु ती कधीही नॅचरल इकोसिस्टीम तयार करत नाहीत आणि ती आपल्या वडिलांचं, आजोबांचं, खापर पंजोबांचं जे काही राजकारण आहे ते ती टप्प्याटप्प्याने संपवत जातात. आणि ते तुम्हाला, तुम्ही आत्ता निवडून आलेली जेवढी मुलं आहेत, पुतणे आहेत, रक्ताच्या नात्यातले लोक आहेत, त्यांना मिळालेलं वोट पर्सेंट किंवा मताचा आकडा, पर्सेंट सोडूनच द्या, आकड्यात मोजा, ते कमी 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 होत आलेलं आहे. आता अशा प्रकारे लोकशाहीत आकड्यात कमी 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 होत जाणं म्हणजे काय होणं, तर एक दिवस संपणं किंवा एका फटक्यात तिथे पर्याय येणं. पण हे होत नाही ना, हे मुलायम सिंगांनाही होत नाही, लालूंनाही होत नाही, हे काय म्हणजे जी काय भारतात तुम्ही मेहबूबा मुफ्तीला होत नाही, ते बाळासाहेबांनाही नाही झालं दुर्दैवाने, लार्जर दॅन लाईफ नेता. पण उद्धव ठाकरेंना आणावंच लागलं. तो मोह सुटत नाही, ते इन्सिक्युरिटी वाटते की माझ्यानंतर यांचं कोण बघणार. माहिती असतं यांचा वकूब कमी आहे, हे काय बोलतात, हे काय राजकारण करतात, वयाच्या कुठल्या टप्प्यावर कोणाबरोबर पंगा घेतात राजकारणात. आणि राजकारणात प्रत्येक गोष्टीचा हिशोब होतो, तो सेड असेल तो अनसेड असेल, प्रत्येक ठिकाणी ते लिहून ठेवलं जातं आणि त्याचा ताळेबंद हिशोब मांडला जातो आणि तो राजकीय पद्धतीने दिला जातो. त्याच्यामुळे ही एक खूप मोठी आणि खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, ती तुम्हाला समजून घ्यावी लागेल.